फुलंब्री तालुका विधी सेवा प्राधिकरण आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने चिंचोली नकीब येथे मुंबई उच्च न्यायालयाच्या मोबाईल व्हॅनद्वारे लोक अदालत आणि कायदेविषयक शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. चिंचोली नकीब येथील शिबिराला अध्यक्षस्थानी फुलंब्री न्यायालयाच्या प्रमुख न्यायाधीश डॉक्टर आर एस कुलकर्णी या होत्या, तर बोदेगाव बुद्रुक येथील शिबिराला अध्यक्षस्थानी फुलंब्री न्यायालयाचे सह दिवाणी न्यायाधीश चंद्रकांत पाटील हे होते. शिबिराचे उद्घाटन सरपंच कौशल्या वाढेकर आणि शीतल किरण राजपूत यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला फुलंब्री न्यायालयाचे अधिकारी, तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट समाधान जंगले, सचिव ॲडव्होकेट सुभाष बोडखे, तसेच advocate Suresh Phuke, advocate Rahul Gangavane, advocate R S Kaji, advocate Shahbaz Shaikh, advocate Vijay Dange, advocate Altaf Kaji, advocate Shailesh Arak यांच्यासह स्थानिक सरपंच, पोलीस पाटील राजश्री पुंडलिक वाढेकर, राजू वाढेकर, तुकाराम जंगले, कैलास जंगले, प्रभाकर वाढेकर, बाळू जंगले, किरण राजपूत, राजेंद्र वाघ, जहूर शहा, न्यायालयीन कर्मचारी माधव जाधव, साळुंखे साहेब पारखे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिराच्या आयोजनाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले. तसेच अशा उपक्रमांचे आयोजन वेळोवेळी व्हावे, जेणेकरून सर्वसामान्य माणसापर्यंत कायद्याचे ज्ञान पोहोचेल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.